मुख्यमंत्र्यांसोबतची बैठक सकारात्मक झाली नाही. बैठकीनंतर मराठा आंदोलक नाराज. मराठा आंदोलकांची मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं, शंभूराज देसाई यांची माहिती. भास्कर जाधवांच्या मुलानं घेतली अजित पवारांची भेट. भेटीमागे राजकीय उद्देश नसल्याचं विक्रांत जाधवांकडून स्पष्ट. शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार, राणेंवर घणाघात. पुतळ्यासाठीचे पैसे प्रचारात वापरल्याचा वैभव नाईकांचा आरोप. मोदींच्या दौऱ्यासाठी जिल्हा नियोजनाचे पैसे का वापरले, नाईक यांचा सवाल. डॉक्टर आंबेडकरांच्या शिकवणीनुसार राज्य शिक्षणात अग्रेसर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. गर्भाशयाच्या कर्करोगावर मात करण्याकरता क्वाडची मोहीम. पंतप्रधान मोदींकडून सात पूर्णांक पाच दशलक्ष डॉलरची मदत जाहीर. कमळाला नकार, हातात तुतारी, भाजपा प्रवेश, गणपतीबरोबर विसर्जित, खडसेंचे सूर बदलले. मविआचं जागा वाटप दहा दिवसात पूर्ण होणार. जागा वाटपाच्या निर्णयानंतर उमेदवार ठरवू, शरद पवार यांची माहिती. मनसे पुन्हा खळखट्याकच्या तयारीत. पाकड्यांचा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही, राज ठाकरेंचा फेसबुक पोस्ट करत इशारा. वर्षा गायकवाड यांच्या समर्थनार्थ चिथावणी. ॲडव्होकेट निकम मुसलमान विरोधी, त्यांचा पराभव गरजेचा. वर्षा गायकवाड यांच्याकडून निकमांचा पराभव.